नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज राजगिऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी रानात जायचे भाजी आणायला. आता ह्या काही कशी हिरवीगार भाजी बघा, त्याला औषध नाही मारलेलं काय नाही. बाजारातल्या भाज्याला कसं औषधं मारून आणलेल्या असतात भाज्या. आपल्या ह्या घरची भाजी रानातली, त्याला औषध नाही काय नाही. आता ह्याच्यातली काय खोडायची, काय पाताळ उताळ ठेवायची, बियाला होते म्हणजे आपल्याला नेहमी लागतं हे बी. दसऱ्यात फराळाला लागते भाजी, पण आता हिरीवारी बी आवडते म्हणून टाकते मी. ही झाली बघा आपल्या रानातली भाजी काढून. आता भाजी धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने. आता पावसाने जरा माती ही गेलेली असते, वसारा त्याच्यावर गेलेला असतात, त्यामुळे माती बसते पानावर. एकदा दोनदा चांगलं पाण्याने धुवून घेते, म्हणजे खडं लागत नाही त्यात. तेव्हा किती माती निघते, मग कचकच लागते भाजी ती खडं. आता ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली बघा. आता भाजी आपण बारीक कापून घेऊ. आता स्वच्छ धुलेली काय त्याला धुवायची नाही काय नाही.
भाजी आपल्याला खाल्लं म्हणजे जीवनसत्व शरीरात मिसळतं, त्याच्यामुळं भाज्या खायलाच पाहिजेत. आपल्या रानातल्या भाज्या हिरव्यागार ताज्या ताज्या खायला भेटतात. भाजी चांगली असते खाल्लेली. आता ह्या भाजीची ह्यात काय नाही, कुठल्याही भाजीची काडीत चव असते बघा. त्याच्यामुळे तुम्ही म्हणता की काड्या बी कापी ती, पण भाजीची काडीतच चव असते, कुठलीही भाजी असू द्या. हे झाले आता आपली भाजी कापून. भाजी करण्यासाठी राजगिऱ्याची भाजी, लसूण, शेंगदाणे, मीठ, चटणी, तेल एवढं साहित्य घेतलंय. आता लसणाच्या 4-5 पाकळ्या सोलून घेते फोडणीसाठी. आता लगेच बारीक मोडून घेते. आता शेंगदाणा भाजण्यासाठी तवा ठेवून घेऊ चुलीवर. आता शेंगदाणा लालसर चांगलं भाजून घ्यायचे बघा. खमंग भाजलं म्हणजे भाजीला चव येते. शेंगदाणा का आपल्याला जाडसरच कुटायचे. आता आपल्याला पातळ भाजी जर हाटेव करायची असली तर त्याला कच्चं शेंगदाणा टाकलं तरी चालते, नाही तर मग आंबळ वंबळ भाजून घ्यायचं. पण आता आपल्याला सुकी भाजी करायची आणि जाडसर शेंगदाणा टाकायचे, मग दाताखाली जरा तुकडा आलं का छान लागते, ती खमंग लागते, म्हणून हे जरा कडक भाजून घ्यायचे. शेंगदाणा कडक भाजलेत, काढून घेते आता. आता शेंगदाणा कुटायला घेते. आता कसं कडक झालेत बघा, गार होऊन दिले जरा. आपल्याला आता जाडसर कुटायचे, दाताखाली यावं असं बारीक कूट टाकला म्हणजे भाजी बी चिकट होती.
आता कुटकुटून झालाय, हे का असा जाडसर कुटकुटलाय बघा, म्हणजे कण दाताखाली येतात, छान लागते भाजी मग, आणि चिकट पण होत नाही. आता भाजीसाठी तेल टाकून घेऊ तव्यात. आता तेलात लसूण टाकून घेते. आता लसूण भाजून झाला की भाजी टाकून घ्यायची बघा ह्याच्यात. आपण काय शिजून घेतलेली भाजी नाही, अशी टाकायची. त्यासाठी धुवून करून कापून नितळाय ठेवलेली. आता लसूण लाल झालाय, भाजी टाकून घेते आता त्याच्यात. आता अशी खालवर करून सगळी तेलात मिक्स करायची बघा भाजी. अजून मीठ नाही टाकलं ह्याला, हलवा येत नाही अजून. आता थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेते आता भाजीत. आता मीठ ही सगळ्या भाजीला असं लावून घ्यायचं, म्हणजे उलटी पालटी करायला बरी पडते, म्हणजे पाणी सुटतं आता त्यातच पाण्यात शिजणार भाजी. बघा कसं आता ह्या मिठाने पाणी सुटलंय. आता एवढ्या पाण्यातच भाजी शिजते बघा. ह्या काड्या सगळ्या मऊ शिजतात. आता भाजीतलं सगळं पाणी आटलंय. आता ह्या का काडी ही सगळी मऊ झाली, तुम्हाला दाखवते बघा शिजली कशी. ह्या का आता कूट टाकून घेते ह्याच्यात. एक चमच्याभर चटणी टाकून घेते, हलवून घेते आता. बघा किती भाजी छान झाली बघा. ह्या का आता ही जाडसर कूट कसा ह्याच्यावर भारी दिसतोय. आणि खाताने बघा दाताखाली आल्यावर किती खमंग लागते बघा भाजी. आता ही झाली आपली भाजी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.